बातमी बघूयात रत्नागिरीतनं. महायुतीचे उमेदवार नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करण्याआधी राणेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन मात्र केलंय. सामंत बंधूही नारायण राणेंच्या रॅलीमध्ये सहभागी झाले. अर्ज भरण्याआधी राणेंनी देवदर्शन केलं तर महायुतीचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत विजयी होईल असं उदय सामंत म्हणाले. रत्नागिरी सिंधुदुर्गातून विनायक राऊत आणि नारायण राणे अशी लढत होणार आहे.
नारायण राणे आणि शक्ती परत समीकरण आहे, त्यामुळे सांगायला काय पाहिजे. लोकांचा प्रतिसाद आहे, दोन्ही जिल्ह्यातले लोक प्रेम करतायत आणि त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन मुद्दा म्हणून कोणासाठी दाखवायसाठी नाही. या दोन्ही जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि त्याशिवाय सन्माननीय eknath shinde, सन्माननीय ajit pawar यांची ताकद मिळालेली आहे.
राणे कुटुंब आणि सामंत कुटुंब हे राजकारणामध्ये जर एकत्र असेल आणि shivsena, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांनी एक दिलानं जर काम केलं तर नारायणराव राणेंचा विजय हा निश्चित आहे आणि तो होईल याची मला खात्री आहे.